आपण पाहतात Muktidata News channel. लाडक्या बहिणीचे पैसे खात्यात जमा झाले, बहिणीमध्ये आनंदाचे वातावरण. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपला शब्द पाळला असून त्यांनी रक्षाबंधनाच्या पूर्वीच पंधरा ऑगस्टलाच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पहिल्या यादीतील पैसे जमा केले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीमध्ये आनंदाचे वातावरण झाले असून आपल्या लाडक्या भावाला ते अतिशय नम्रपणे आशीर्वाद देत आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्रजी फडवण फडणवीस यांना मनातून आशीर्वाद देत लाडक्या बहिणीने रक्षाबंधनाची तयारी केली असून लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाल्याने महाराष्ट्राच्या सगळ्या बहिणीमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गो गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.